नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कधी तुम्ही आईकडे पाहिलं का हो शांतपणे? ती बोलत नाही, मागत नाही आणि तक्रारसुद्धा करत नाही. पण तिच्या डोळ्यात, तिच्या हातात आणि तिच्या थकलेल्या पावलांमध्ये एक जग असतं. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी फक्त ऐकायची नाही, ती अनुभवायची आहे. कारण ही गोष्ट आहे त्या स्त्रीची जी घरात नेहमी दिसते, पण कधीच ऐकू येत नाही. कधी कधी आयुष्य आपल्याला खूप कठीण प्रसंगात टाकतं आणि अशा वेळी आपण अपेक्षा करतो की कोणीतरी आधार द्यायला हवं. पण ज्यावेळेस सगळे हात मागं घेतात ना, त्यावेळी एक हात मात्र कायम आपल्या डोक्यावर असतो. तो म्हणजे आपल्या आईचा, आपल्या फक्त आईचा. ही गोष्ट आहे एका साध्याशा आईची. तिचं नाव आहे शांती. गावातलं लहानसं घर, अंगणात पाणी शिंपडलेली माती, भिंतीवर जरा मोडलेलं चित्र आणि त्याच घरात शांती. तिचं जग मांडून बसलेली. नवरा रागीट, बोलताना कधी कधी आवाज चढणारा, सासू सासरे आजारी, मुलगा लहान. घरात कोणतंही मोठं उत्पन्न नाही, पण शांती मात्र कुठेही तक्रार करत नाही. दिवस कसेही असले तरी ती पहाटे उठून सगळं घर आवरते. सासूच्या पायांना तेल लावते, मुलांना उठवून शाळेसाठी तयार करते आणि मग आपल्या जुन्या मशीनवर बसते शिवणकाम करायला. तिच्या आयुष्यात विश्रांती नावाची गोष्टच नव्हती, पण हे सगळं ती अगदी शांतपणे करत होती. तिला कुठेतरी माहीत होतं, आपण जर खंबीर राहिलो तर एक दिवस हे सगळे बदलेल. एका दिवशी घरात मोठा प्रसंग ओढवतो. सासूबाई अचानक खूप आजारी पडतात. त्यांना तातडीनं दवाखान्यात न्यावं लागतं. घरात पैसा नाही, नवऱ्याला विचारलं तर रागावतोच. शांती गप्पपणे जाते आणि आपल्या लग्नातली एकुलती एक अंगठी विकते. त्या पैशात सासूचं उपचार करते. कुणाला कळूही देत नाही की सगळ्यांचं रक्षण करते ती. त्या दिवशी कोणालाच वाटलं नाही की हीच ती बाई जी गप्प राहते, पण ती गप्प असूनही किती मोठं काम करून गेली. तिचा त्याग कोणालाच नजरेत आला नाही, पण तो त्याग तिला अधिक मोठं करत होता. मुलगा शाळात शाळा बुडवतोय हे तिला कळलं. रागवणं, ओरडणं तिला जमायचंच नाही. ती त्यांच्याशी बोलते, प्रेमाने समजवते. त्याचं आयुष्य घडवण्यासाठी तिनं स्वतःची सुखं बाजूला ठेवली होती.
मग एक दिवस तिचा नवरा अपघातात जखमी होतो. सगळं घर एकदम कोसळलं. कोणाला काय करावं हेच समजत नाही. पण शांती पुन्हा खंबीरपणे उभी राहते. रात्र रात्र नवऱ्याच्या पायाशी बसून सेवा करते. डॉक्टर, औषध, जेवण सगळं एकटीने पाहते. कोणतीही तक्रार नाही करत, कोणाला दोष देखील नाही देत. आणि हे सगळं पाहून तिच्या मुलाच्या मनात एक मोठा बदल होतो. तो अभ्यासात लक्ष घालतो. आईच्या कष्टाचं मोल त्याच्या मनावर खोलवर बसतं. वर्षानुवर्ष तो मोठा होतो. एक दिवस त्याला मुलाखतीत विचारतात, तुझ्या यशामागे कोण आहे? तो हसतो आणि म्हणतो, माझी आई, माझी आई, माझी आई. ती बोलत नसे, पण तिच्या कामातून मला सगळं शिकायला मिळतं. तिनं कधी शिकवण्यासाठी जोरजा जोरजोरात बोलावं लागलं नाही. तिच्या प्रत्येक कृतीत एक शिकवण होती. हा तिचा विजय होता. ही गोष्ट आहे त्या स्त्रीची जी आपल्यासारखीच होती. घरातल्या कोपऱ्यात शांत बसणारी, बोलकी फारशी नाही, पण कामातून सगळं सांगणारी. अशा बायकांना समाजात फारसं कोणी ओळखत नाही, पण त्यांच्यामुळेच घरं उभी राहतात. बाई ही कधी आई असते, कधी सून असते, कधी बहीण, पण प्रत्येक वेळी ती देणारीच असते. ती घर टिकवते, माणसं जोडते, स्वप्न उराशी बाळगते आणि हसत हसत सगळ्यांसाठी झिजते. आज जर तुमच्या आयुष्यात अशी कोणीतरी स्त्री असेल, तुमची आई, तुमची बायको, बहीण, सून, जिचं धैर्य कधी शब्दात नाही सांगता आलं, तर तिच्यासाठी एकदा धन्यवाद म्हणून बघा. कारण तिने दिलेलं प्रेम, तिची सेवा आणि तिचं मूक धैर्य हेच खरं आयुष्य घडवतं. आपल्या आयुष्यात अनेक वेळा आपण बाहेरच्या गोष्टी शोधतो, आधार, प्रेरणा आणि प्रेम. पण त्या सगळ्या गोष्टी आपल्या घरातच असतात. आपल्या आयुष्यातील स्त्रिया, आई, बहिणी, पत्नी, सुना, त्या दररोज बोलत नाहीत, पण त्यांच्या कृतीतून, त्यांना त्यांच्या मूक समर्पणातून त्यांच्या आयुष्य घडवत असतात. आजचा हा संदेश त्या सगळ्या स्त्रियांसाठी होता ज्यांचं नाव कधी कुठे येत नाही, पण त्यांच्याशिवाय आपलं घर, आपलं आयुष्य अपूर्ण आहे. जर ह्या गोष्टीने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर नक्की शेअर करा. कदाचित तुमच्या शेअरमुळे कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येईल आणि कोणाचा तरी मन आईसाठी थांबेल.
आमच्या अशाच कथा, अनुभव आणि संदेश दररोज ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे मत आई म्हणजे काय हे कमेंटमध्ये आवर्जून लिहा. पुन्हा भेटू एक भावनिक प्रवास घेऊन. तोपर्यंत नमस्कार आणि आपल्या आईला एकदा जवळ घेऊन घट्ट मिठी मारा. श्री स्वामी समर्थ.